आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक 5 मार्च 2024 रोजीचे. आज आळेफाटा येथे कांदा आवक अंदाजे 20 ते 21 हजार पिशव्यांची अंदाजे कांदा आवक आज आळेफाटा येथे आली होती. बाजारभाव निवडक 1-2 वकले 220 ते 230 रुपयाने निवडक 1-2 वकलांना बाजारभाव पाहायला मिळाला. तर सुपर गोळे कांदे 190 ते 215 रुपये, सुपर मीडियम कांदे 170 ते 200 रुपये, गोलटा गोलटी 120 ते 140 रुपये, चिंगळी कांदे 50 ते 100 रुपये, बदले कांदे 50 ते 100 रुपये, हलके कांदे सिंगल पत्ती 150 ते 170 रुपये असा बाजारभाव एकंदरीत आज आळेफाटा येथे पाहायला मिळाला. आळेफाटा येथे आठवड्यातून 3 दिवस रविवार, मंगळवार, शुक्रवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.